नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 9 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात तसेच 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान हवामान विभागाच्या मॉडेल्सनुसार पावसाची काय स्थिती राहील याचा अंदाज. सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणालीला पाहिल्या तर मान्सूनचा आस असल्याचा पट्टा हा उत्तरेकडे गेलेला आहे. चक्राकार वारेसुद्धा या मान्सूनच्या आस असल्याच्या पट्ट्यात आता विरून गेलेले आहेत आणि जो काही पाऊस आहे तो सुद्धा उत्तर भारताकडेच बऱ्यापैकी शिफ्ट झाला आहे. ऑफशोर ट्रफ किनारपट्टीची कमकुवत झालेली आहे, त्यामुळे किनारपट्टीचा घाटातला पाऊसही थोडासा कमी झाला आहे. आणि बाकी जर आपण सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली तर सध्या आपल्याला दिसेल की सकाळ सकाळी 8:45 वाजता पुण्याच्या घाटाकडील भागात, सातारच्या घाटाकडील भागात थोडेसे जोरदार पावसाचे ढग आहेत. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये विखुरल्या स्वरूपात जोरदार पावसाचे ढग, कोल्हापूरच्या घाटात थोडेफार चांगले पावसाचे ढग, इकडे नगरच्या अकोले तालुक्यात पावसाचा चांगला ढग दिसतोय. बाकी ठाणे पालघरमध्ये थोड्याशा भागासाठी हलक्या पावसाचे ढग आहे. जळगावच्या अति उत्तरेकडील तालुक्यांमध्ये सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग दाटलेले आहेत. तसेच उत्तर महाराष्ट्रात ढगाळलेलं वातावरण बऱ्यापैकी आहे. मात्र दक्षिण महाराष्ट्रातील बराचसा भाग, मराठवाड्याच्या दक्षिणेकडील भाग ऊन पडलेला आहे, ढग बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. विदर्भातही काही अंशी ढगाळ हवामान जरी असलं तर विशेष मोठ्या पावसाचे ढग सध्या विदर्भात सुद्धा दिसत नाहीत. येत्या 24 तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर घाटाच्या आसपास आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता दिसते, तर किनारपट्टीच्या भागांमध्ये हलका पाऊस राहील. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचे पश्चिमेकडील भाग असेल, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरींची शक्यता राहील. जळगावच्या उत्तर भागात, धुळ्याच्या उत्तर भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता राहील. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. स्थानिक वातावरण जर तयार झालं तर कुठेतरी थोडासा गडगडाट आणि कुठेतरी थोड्याशा मध्यम ते जोरदार सरी होतील, पण त्याची शक्यता किंवा त्याची व्याप्ती ही खूप कमी आहे. खूप कमी क्षेत्रावरती झाला तर तो पाऊस होईल, असं नाही की सगळीकडे होईल. आणि ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी थोडासा मध्यम ते जोरदार स्वरूपात होईल. आणि हा तर झाला येत्या 24 तासाचा अंदाज. त्यानंतर जर आपण हवामान विभागाच्या मॉडेल्सनुसार पाहिलं की हा जो काही आठवडा असेल 9 ते 15 ऑगस्टच्या दरम्यान, तर मॉडेलनुसार विदर्भाच्या उत्तर पूर्व भागात थोडाफार पाऊस दाखवतोय, कोकणात थोडाफार पावसाची शक्यता दाखवतोय, घाटात पाऊस दाखवतोय, मध्य महाराष्ट्र मराठवाड्यातही मॉडेलनुसार पाऊस दाखवतोय. पण जर आपण सरासरीच्या तुलनेत विचार करायला गेलो तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या भागांमध्ये, नाशिकच्या घाटाच्या भागात, पुण्याच्या घाटाच्या भागात हे मॉडेल सरासरीहून थोडासा पाऊस जास्त दाखवते. तसेच भंडारा गोंदियाच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा मॉडेल सरासरीहून थोडासा जास्त पाऊस दाखवते. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगावचे बरेचसे भाग, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूरचे बरेचसे भाग, सांगली, सातारा, पुण्याच्या पूर्व भागात सरासरीच्या आसपासच पावसाची शक्यता दाखवते. पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सरासरीच या ठिकाणची खूप कमी आहे, त्यामुळे या ठिकाणी सरासरी एवढा पाऊस दाखवते. विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. स्थानिक पातळीवरती ढगनिर्मिती होऊन काही ठिकाणी गडगडाट होईल, पण तो खूप कमी क्षेत्रासाठीच पाऊस राहील.
त्यानंतर पुण्यातील बरेचसे भाग आहेत, सातारा, सांगलीतील बरेचसे भाग, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूरचे पूर्व भाग, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, त्यानंतर जळगावचे पूर्वेकडील भाग, अकोला, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा कमी पाऊसमान राहील. सरासरीहून कमी पाऊसमान राहण्याची शक्यता हे मॉडेल दाखवत आहे. हा एक मॉडेलचा अंदाज झाला. जर आपण दुसरं मॉडेल पाहिलं तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की उत्तर कोकणाच्या आसपास थोडासा पाऊस दाखवते, दक्षिण कोकणात तुरळक पाऊस दाखवते, विदर्भाच्या पूर्व भागातही थोडासा पाऊस दाखवते आणि राहिलेल्या राज्याच्या भागांमध्ये क्वचित हलका पावसाची शक्यता या आठवड्यावर या मॉडेलनुसार दिसते. आणि सरासरीच्या तुलनेत विचार करायला गेलो तर संपूर्ण कोकण किनारपट्टीला ते गोव्यापर्यंत कमी पाऊस राहील. बेळगावपासून ते मध्य महाराष्ट्रातील सर्वच घाटाच्या भागांमध्ये, मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये कमी पावसाची शक्यता मॉडेल दाखवते. विदर्भामध्ये सुद्धा चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूरसह सर्वच ठिकाणी विदर्भात कमी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याच्याही पूर्व भागांमध्ये नांदेड, परभणी, हिंगोलीच्या भागांमध्ये किंवा लातूरचे काही भाग असतील कमी पाऊस दाखवते, जळगावमध्ये कमी पाऊस दाखवते आणि थोडासा मधला पट्टा आहे या ठिकाणी सरासरी एवढाच, कारण हा पर्जन्यछायेचा भाग आहे, या ठिकाणी सहसा पाऊस कमीच असतो आणि कमी पाऊसच राहण्याची शक्यता आहे आणि सरासरी एवढाच हा पाऊस दिसतोय. म्हणजेच थोडासा गडगडाटी पाऊस होऊ शकतो, पण त्याची व्याप्ती, तीव्रता ही कमीच राहणार आहे या आठवडाभरासाठी सुद्धा. तर सध्याच्या या अंदाजामध्ये इतकंच. दररोजचे जर हवामानाचे अंदाज तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.